नमस्कार मंडळी, Trishala Mallade recipe चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ढोकळा मिश्रण तयार करून ढोकळा बनवण्याची रेसिपी पाहूया. ढोकळा बनवण्यासाठी लागणारे साहित्य. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे साखर घालूया. 2 चमचे लिंबू सत्व घालायचे आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंगपूड, पाव चमचा हळद, 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, 2 मोठे चमचे तेल. आता आपण थोडे पाणी घालूया. 2 मिनिटे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. त्यामध्ये 2 कप बेसन घालूया. त्यामध्ये 1 कप पाणी घालायचे आहे. बेसन पिठाच्या निम्मे. आता आपण मिक्सरमधून 1 मिनिटे फिरवून घेऊ. ढोकळ्याचे मिश्रण तयार झाले आहे. कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतले आहे. गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाण्यामध्ये एक स्टँड ठेवले आहे. मिश्रणामध्ये 1 पाकीट इनोचे घालून मिक्सरमधून फिरवून घेऊ. चांगले फेटून घ्यायचे आहे. छान फेटून घेतले आहे. आता आपण तेल लावलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊ. कढईतील पाण्याला उकळी आले आहे. आपण आता ढोकळ्याचे बॅटर कढईमध्ये ठेवूया. झाकण ठेवून ढोकळा 15 ते 20 मिनिटे छान वाफवून घ्यायचे आहे. गॅस बंद करूया. ढोकळा तयार झाला आहे.
परफेक्ट ढोकळा तयार झाला आहे. ढोकळ्याचे भांडे खाली घेऊन पूर्णपणे थंड करून घेऊया. ढोकळा थंड होण्यासाठी ठेवले आहे. ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. 3 मोठे चमचे तेल घालायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. 10-15 कढीपत्त्याची पाने घालूया. 4 हिरव्या मिरच्या घालूया. 2 चमचे तीळ घालूया व थोडा वेळ परतून घेऊ. गॅस बंद करूया. फोडणी थोडे थंड करून घेऊया. ढोकळा प्लेटमध्ये काढून घेऊ. ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतले आहे. ढोकळा कट करून घेऊया. ढोकळा कट करून घेतले आहे, त्यावरती फोडणी घालूया. ढोकळा खाण्यासाठी प्लेटमध्ये घेऊया. ढोकळा अतिशय सुंदर झाला आहे. नक्की करून पहा. माझी ढोकळा ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.